आज आपल्या या नगरी पाटोदा गाव मध्ये संघर्ष योद्धा आदरणीय जरंग पाटलाचं आगमन झालेलं आहे आपलं गाव अगोदरच चांगलं आहे त्यात अशा माणसाचे पाय आपल्या गावाला लागले आणखीन गाव चांगले होईल असं पण अशा करूया आपल्या एका फोनवर एका शब्दावर साहेबांनी आपल्याला वेळ दिला तारीख दिलं अख्खा महाराष्ट्र त्यांची वेळ घेतोय वाट पाहतोय जायला वेळ नाही लोक आपल्याला भेटायला वेळ नाही काही होण्यासारखं नाही पण जे होण्यासारखं आहे ते अख्खं गाव तुमच्या माझं कधीही पाठीमागे राहील तुम्ही जो निर्णय घेता तो आम्हाला कधी मान्य राहील तुम्हीच आमच्या गावाला काय आदेश द्यायचा तो गावा मी खूप जास्त काही बोलणार नाही पोहरायची एक अपेक्षा आहे दोन शब्द तुम्ही त्यांच्या समोर बोला तुम्ही बोलून काहीतरी आदेश देताना त्यांना आशीर्वाद देताना खाली पासून घ्या ना खाली

खाली बसा शांत बसा बोलू नका बोलू नका बोलू नका प्लीज विनंती बोलू नका आज आपल्या आदर्श पाठवत नगरीत तुम्ही आम्हाला बोललं हेच आमचं भाग्य सगळ्या लवकर इथल्या आणि आपण कारण माझा पण मारलेला आहे मी तरी काय करू ज्या मार म्हणून हा यशाला बघा माझे बाबा पंच्याहत्तर वर्षात नाही मिळालं ते आपल्या एकजुटीमुळे मिळालं आतापर्यंत सकत, सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्यात मराठा ओबीसी आरक्षणात असलेला सव्वा कोटी अंदाजे मराठी नेत्याचा फायदा उचलला आज एक मला नवीन माहिती शहाजीराजे भोसले महाराज यांची जयंती होती त्या दिवशी तिथ काय लेकरांचे फायदे होईल एका मुलीचा आय पी एस म्हणून एक्विसावा नंबर आला होता आधी तिला काहीतरी व्हायचं होतं कर्मचारी काहीतरी एकवीस नंबर म्हणल्या आरक्षणाचं प्रमाणपत्र मिळालं ते आय पी एस आली आय पी एस आयोग एकवीस नंबरहून डायरेक्ट दोन नंबरवर आले आणि ते एकवीस नंबरला कानाकोबऱ्यात कुठेतरी पडली असते आणि जी तिला तिच्या बुद्धिमतेनुसार तिला नोकरी मिळणार होती ती मिळाली नसते बुद्धिमत्ता असूनही मिळाली नाही पण या आरक्षणामुळे ती एकवीस नंबरहून दोन नंबरवर आली क्लास वन अधिकारी झाली आय पी एस अधिकारी झाले सॉरी एवढ एकजुटेमुळे फायदा आपल्या समाजाचा आपल्याला हो नाही होणार आहे रायलेण्यासाठी सुद्धा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा किंवा त्या ओबीसी आरक्षणात ज्या कायद्याने आरक्षण दिलं त्याच्या दुरुस्ती करण्यासाठी राजपत्रित आधी सुद्धा साकारनं काढली त्याची अंमलबजावणी यंदा जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली महाराष्ट्रातलं एकही एक घर आरक्षणापासून चित्रांत नाही आरक्षण किंवा मी बोलतोय हा विषय या आदर्श गावात तरी मला स्पष्ट करणं गरजेचं आहे आरक्षण म्हणजे जातीवाद नाही केंद्राची आणि राज्याची ती सुविधा आहे जशी बाकीच्या इतर बांधवांना तशीच मराठ्यांना सुद्धा म्हणून इथं काय जातीचा कार्यक्रम या असा काही विषय नाही हा जातीचा कार्यक्रमच नाही ते राज्याची केंद्राची सुविधा आहे ती आपण वागतोय काम तेही काम आरक्षणाचं आता लवकरच होईल आज पुन्हा एक माहिती मिळाली आता गाडीत बसल्यावर खरं एका फोटो माहीत नाही मी आधी कृतांकी सर्कुलर सरकारचं बघितलं नाही पण आधी आचारसंहिता असताना असं करता येत आहे का हेही मला माहीत नाही परंतु आता मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं की गुन्हेही सगळे आम्ही महाराष्ट्रातले मार्ग देतो आणि हैदराबादचं फुटा लागू ला करतो अशी मला आत्ता माहिती मिळाली पण हे आचारस होत आहे नाही होत आहे हे माहित नाही सत्यता काय ती बघितल्याशिवाय काही सांगता येणार नाही मिळालेल्या माहितीवर माझ्यासारख्या ना तरी एवढा मोठ्या अंगावर अधिकृत माहित असल्याशिवाय बोलू नये गाडी जे बोलले ते सांगितलं कारण निरात रक्टात महात्मा गांधा असतो सर्व सर साहेबच केले आपल्याला आपल्याला यायचं मद नाही शोध आपला जे रक्क असतो त्याच्यावर दारशे मिळाला कुठून आणून मी शिवतो का आणायचो मला येतच नाही का आणि गेलो गरगडीत बोलायला आणि एक दानू सार शो मग काय करायचं त्यापेक्षा ते लपडत गाड्या गोतून नाही आहे ते चलून द्यायचं त्यांना आता एक प्रॉब्लेम आहे मी बोललेला त्याच कळत तेवढा एक प्रॉब्लेम आहे त्यांना मला शब्द नाही कळाला त्या अधिकार जो त्याचा अर्थ काय होतो त्याला नाही कळलं की ते मला गेले ते भाई त्याचा अर्थ काय होतो मी दोन दिवस पण आता आहे ते आहे मी शेतकऱ्याचा पोरग आहे मला माझ्या समाजाची आहे माझ्या समाजाचं किती कष्ट आक्रोश म्हणून मी त्यांना फुटत नाही मी माझी इमानदारी विकत नाही त्यांना आणि त्यांचं नेमकं तेच दुख नाही मी त्यांना फुटत बी नाही आणि मॅनेज भी होत सगळ्यात मोठी गोष्ट आता मग काय दिलं असतं त्यांनी काही पण आता मला पैसे लागत नाही पद बी लागत नाही आणि नेमक्या त्या दोनच गोष्टी आहेत त्यांचे पैसे देऊन फडा आणि ते पद देऊन फडा दोन इमान लागत नाही कारण पराचं मला काही कळत नाही आणि पैसे तर मला दमत नाही पैसे जमतलं जमत नव्हतं खर्च असतं आपल्याकडून कोणाला फोन करून बघा आपल्या तिथे ते काय आपल्याला जमत नव्हती जसं हिंदी समज जमतलं पैसे आपल्या <स्थाथ> पत्रकार बांधावर सुद्धा टेस आहे तुम्हाला प्रश्न विचार हिंदीतून ते पहिलं इतर मी उत्तर दिलं ते आधी असून घेतो मग दुसऱ्याचे त्याचा प्रॉब्लेम मी माझ्या समाजावरती निष्ठा आहे माझी मी माझ्या समाजाला दैवत मानलं आहे मी इमांदारी गेला तरी माझी इमांदारी मी नाही दैवत मानलो ज्या समाजाला मायबाप मानलो त्या समाजाला शिकवलं तरी करायचं मी नाही जाती कुशिक आहे माझ्या स्वार्थासाठी माझ्या स्वार्थासाठी मी नाही जाती मला जर तुम्हाला फसवायचंच असतं तर माझं कुटुंब सात महिने झालं बाजूला नाही मला कसलं उंबर आहे सुद्धा माहित नाही जातात का नाही शाळेत जातात का नाही हेही मला माहित सात महिन्यात फक्त रात्री मला माहीत झालं की तीन दिवसापासून मुलगी आहे मी समाजाला तरी मी समाजाचेच कार्यक्रम करतोय आणखी तिकडं नाही गेल शेवटचा कार्यक्रम केल्याच्या नंतर जाईल असं म्हणतोय माहीत पहिले जाईल का म्हणजे माहिती माझे पाठ ठटून घ्यायला नाही आलो परंतु माझ्या समाजावर इतकी निष्ठा असते आलो मी नाही समाज विकून मी मोठा होऊ शकतो मला माझ्या समाजाला जे हक्काच आहे तेच पाहिजे फक्त देवाकडे माझी एवढीच माझ्या शरीराने आरक्षण मिळूच तर मला साथ द्या मी त्याचा मुठ कारण माझं शरीर जवळपोशणामुळे मला साथ देत मला पाच पायऱ्या उतरायचं मला तरी लागतो नसता मी रायगड स्टॉप चढतो कि उतरतो सुद्धा न थांबता पण आता उपोषणामुळे फसवणूक केलीच कालची कॅबिनेट घेतलेली आचारसंहितीच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की सगळे स्वयंची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही घेतो सगळे स्वारींची अंमलबजावणी नाही केली शेवटी आता आपल्यावर घेऊन ठेवले काय करायचं मी तुम्हाला सरपंच साहेब म्हणजे तसा आदेश निदेश नाही द्या मी तुमचा मुलगा आणि लिहरू म्हणून काम करतोय कारण ज्या समाजाला मायबाप मानलो मी कधीच नेतृत्व म्हणून काम केलं नाही आतापर्यंत चोवीस तारखेलाच बैठक लागलो राज्यातल्या आपल्या पाठोदा गावासह परिसरातले सगळे गाव चोवीस तारखेला अंतर वालेले सगळे जरा काय करायचं पुढचे दिशा विचारू नको त्यात सगळेच बोलवलेत आपण सगळ्यांनीच या लांबचे ते संध्याकाळी यायलेत पट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लोकांनी घराघरातून भाकरीच्या माध्यमातून जेवायची पण व्यवस्था केली कारण एक जणाला पैसेसुद्धा आम्ही घालायला नाही लावत आणि वर्गण्या नाही आम्ही बंद केले त्या दुकानदाऱ्या बंद फुकट पैसे काढायचे किंवा कोणाकडून घ्यायचे ते आम्ही कधीच करत नाही आत्तापर्यंत केलं बरं नाही मी तर मागंच आव्हान की तुकडून दिले असले तर माघारी मागं कारण इथं घामागाळा घामगाळून पैसे देतात समाजातील लोक शंभर पन्नास असतात कोणाकोण लुटण्यासाठी कोणाचं दुकानदार चालवण्यासाठी कोणाच्या दुकान चालवण्यासाठी आंदोलन नाही पैशासाठी नाही त्यामुळं तेवीस तारखेला संध्याकाळी पण व्यवस्था केली आणि चोवीस तारखेच्या दुपारी पण केली त्यामुळं पाटोद्याच परिसरातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना या पाटोदा गावातूनच चालना बांधवांच्या माध्यमातून विनंती चोवीस सगळे अंतरवाले द्या कारण न्याय दिल्याशिवाय हटायचं माझ्या पाठीशी खूप षड्यंत्र रा खूप मी आतापर्यंत त्यांचे सगळे षडयंत्र तोडले त्यांनी खूप हलक्यात घेतलं होतं आपल्या आपल्या जाऊनही